अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा, हेटवणेवाडी, तापणवेल, हरियाणे, तापेन, तालुका पेण, जिल्हा रायगड. आणि श्रीराम भक्त शबरी कुळातील ही सर्व आपली ही महामानव. खरं म्हणजे तुम्हाला पाहिलं तर मला मगाशी म्हटलं, अरे माता माऊलीने म्हणजे तुमच्या पाया पडलं पाहिजे. ज्या कुळामध्ये तुम्ही आहात खरंच भाग्यवंत आहात. आणि महाराज, मी तुमचा ऋणी आहे असं काही नाही, की खरंच म्हणजे सांगितलं या म्हणून आणि तुमची दर्शन, या सर्वांचं दर्शन झालं मला. खरंच यांना पाहिल्यानंतर देहभान हरपून गेलं. मी कीर्तन नाही केलं तरी चला असं वाटायला लागलं, कारण का एवढा आनंद होता ना बस. आणि असाच आनंद ठेवा, दुगणित करा. आणि आपल्या ठिकाणी सद्गुरू ठिकाणी असणारे आपले गणपत बाबा या ठिकाणी अतिशय म्हणजे मला त्यांचा तो भाव पाहिल्यानंतर आणि खरंच तुम्ही त्यांना त्यांचे पण एक आहे सद्गुरू सारिखा
असता पाठी राखा,
इतरांचा लेखा काय कोण मग खरं मी आता मगाशी मी कारण का जी सद्गुरूंनी सांगितलं ते करतो फक्त, मी दुसरं काही करत नाही.
कोण करी.
कारण सद्गुरू एक अशी वस्तू आहे, अशी ते दैवत आहे की त्यांच्या पुढे जाऊन काय मला करायचं नाही म्हणून. कारण मला त्यांनी सांगितलं की मी तुमची माफी मागून शब्द, मी कुठे जेवत नाही, त्या ठिकाणी मी कुठे पैसे घेत नाही, कीर्तनामध्ये पाणी पित नाही, गुळ खात नाही. का खात नाही? गुरुमाऊली तेच म्हणायचे, राजा म्हटलं हे काय करण्यात अर्थ नाही, कारण का देह जावा अथवा राहो. म्हणून मग मगाशी काय म्हणून तो मी उद्या येतो कालाच्या कीर्तनाला जेवायला, असं काही चिंता करू नका. <laughs> म्हणून जी काही जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळले. या मी कोण करतो याच्यामध्ये मला द्वेष नाही, पण जे आपल्या सद्गुरू सांगितले ते करण्याचा प्रयत्न चालू आहे. झालेली सेवा तुम्हा महात्म्याच्या चरणी अर्पण करून, शबरी मातेच्या आणि सर्वांच्या चरणी अर्पण करून, कबीरदास बडे प्यार से कहते हैं, हा परे बाप्पा. प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर, जब प्राण तन से निकले, श्री गंगा जी का तट हो, यमुना जी का वंशीवट हो, राधिका सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले, पीतांबरी कसी हो, छवि मन में बसी हो, होठों पे कुछ हंसी हो, जब प्राण तन से निकले उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधा मात को साथ लाना. जब प्राण तन से निकले इस भक्त की अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी. जब प्राण तन से निकले आगे तुम्हारी मर्जी. जब प्राण तन से निकले. पांडुरंग परमात्म्याला एक एवढीच विनंती आहे, पांडुरंग परमात्म्या, या कुडीतून प्राण जाताना तुझी आठवण येऊ. जय विठ्ठल, जय
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.